राजकारण म्हटल्यानंतर प्रत्येक जो कोणी राजकीय नेता असतो ना, तो संधी शोधत असतो. ज्या ठिकाणी संधी भेटेल त्या ठिकाणी जायचं तो काम करतो आणि मग त्या ठिकाणी त्याच्या संधीचं सोनं करतो, त्याचं वजन निर्माण करतो आणि परत त्याला दुसऱ्या पक्षात ऑफर येते आणि तो परत चांगल्या संधीच्या शोधामध्ये राहतो. म्हणजे राजकारणामध्ये जोपर्यंत राजकारणी मरत नाही तोपर्यंत संधी त्याला असतात आणि किंवा जोपर्यंत तो मरत नाही त्याची राजकारणातली किंमत संपत नाही. आता हे जरा बोलणं थोडं रफ जातं, पण आपण बघतो ना, 80 वर्षाचे, 75 वर्षाचे, आता त्याला म्हातारे म्हणू नये आपण, पण 75 वर्ष वय असलेले वृद्ध माणसं म्हणूया आपण त्याला, ते लोक राजकारणामध्ये आहेत. आणि जर आपण नोकरी केली तर 57 वर्षे, 55 वर्ष, 58 वर्ष, 60 वर्ष आपल्याला नोकरीतून रिटायर व्हावं लागतं, म्हणजे खाजगी नोकरी असेल किंवा सरकारी नोकरी असेल. तर अशी ही आता सध्या मित्रांनो आपल्या देशातली परिस्थिती आहे. पण चालायचीच. आता जर आपण बघितलं मित्रांनो, तर आता सध्या आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आता झालंय काय, ज्याला जिकडं चान्स भेटेल तो तिकडे जायचा प्रयत्न करतो. तसंच आता झालेलं आहे महाराष्ट्रातील पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये. आता ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे गटातले आता सध्या मंत्री असले संदीपान भुमरे तिथे आता विधानसभेवरती आमदार आहेत. आता यांच्या विरोधामध्ये 2019 साली दत्तात्रय गोर्डे म्हणून त्यांच्या विरुद्ध उभे राहिले होते आणि त्यांचा काही थोड्यामध्ये 2-4 हजार मतांनी पराभव झाला होता. आता हे जे आहे दत्तात्रय गोर्डे त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि आता ते गेले होते अजित पवार गटामध्ये. तर पण आता हे तसे पूर्वाश्रमीचे हे शिवसेनेचे नेते. आता ते पैठणचे काही दिवस माजी नगराध्यक्ष सुद्धा होते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जर आपण बघितलं तर आता एकंदरीत जर आपण त्यांची कारकीर्द जर बघितली तर कारकीर्द त्यांची तशी मोठी आहे आणि त्यांनी 19ला म्हणजे 2019ला त्यांनी संदीपान भुमरेला टक्कर दिलेली होती आणि म्हणून आता ते मित्रांनो त्यांनी पक्षांतर केलेलं आहे. पक्षांतर केलं म्हणजे ते आलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आणि आता त्यांनी असं म्हटलेलं आहे का मी संदीपान भुमरेचा 50,000 मतांनी पराभव करणार. आणि याच्यामुळे मग एकनाथ शिंदे आणि संदीपान भुमरे आता जाम टेन्शनमध्ये आलेत, कारण 2019ला का म्हणजे ह्याच दत्तात्रय गोर्डेंनी संदीपान भुमरेला चांगली फाईट दिली होती. फाईट म्हणा लढत म्हणा, ती चांगली जोरात दिली होती. 2-4 हजार मतांनी त्यांचा पराभव झाला होता. आणि मग आता जर विचार केला तर त्यांच्या पाठीमागे ताकद ही बरीच मोठी राहील, कारण काँग्रेसची ताकद आहे, शरद पवार गटाची ताकद आहे आणि उद्धव साहेब ठाकरे यांची सुद्धा ताकद आहे. आणि त्याच्यामुळे आता संदीपान भुमरे टेन्शनमध्ये आलेले आहेत. आता यांची कारकीर्द जर आपण बघितली तर ते 2006 साली पैठण जे आहे त्या पैठण शहराचे ते उपनगराध्यक्ष होते, त्यावेळेस ते होते शिवसेनेमध्ये. त्याच्यानंतर 2014 ते 17मध्ये ते परत ह्या पैठण जे शहर आहे त्या पैठण शहराचे नगराध्यक्ष झाले.
आणि त्याच्यानंतर ते मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. पण आता परत आता त्यांना चान्स दिसतोय आणि संधी दिसते आणि म्हणून त्यांनी मातोश्रीवरती जाऊन हातामध्ये शिवबंधन बांधलेलं आहे. आणि आता याचा फटका मोठा एकनाथ शिंदेला आणि आत्ता जे विद्यमान मंत्री आहेत, विद्यमान आमदार आहेत, ते आमदार आहेत संदीपान भुमरे, आता यांना फटका बसणार आहे. आणि मग आता नेमकी करायचं काय असा प्रश्न आता त्या संदीपान भुमरेसमोर पडलेला आहे आणि एकनाथ शिंदेसमोर पडलेला आहे. आणि आता असेच प्रश्न, तर असेच अनेक अनेक प्रश्न आता सगळ्याच राजकीय नेत्यांसमोर नेमकी ऐन निवडणुकीच्या वेळी उभे राहणार आहेत. कारण ज्याला जिकडे संधी भेटेल तो तिकडे जाणार आणि मग वेळेला ऐन वेळेला कोणता उमेदवार त्यांना उभा करायचा हा सुद्धा प्रश्न प्रत्येक राजकीय नेत्याला पडणार आहे. आणि तेव्हा मित्रांनो आता ही राजकीय जुगलबंदी अशीच चालू राहणार आहे. पण आता हे एकंदरीत आपण जर बघितलं तर पैठणमधील हे मित्रांनो सगळ्यात मोठं पक्षांतर झालेलं आहे आणि आता याचा सगळ्यात जास्त फायदा उद्धव साहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला होणार आहे. आणि का मित्रांनो तेव्हा ही महत्त्वाची अपडेट होती, ती मी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. आपल्याला जर माहिती चांगली वाटली असेल, जर माहिती आवडली असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करा.